Walmik Karad याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली आहे. केज कोर्टाकडून Walmik Karad याला आता सीआयडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
कोर्टानं दिलेली आहे आणि आता.
खंडणी प्रकरणामध्ये कराडला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी ही सुनावण्यात आली असल्याची माहिती सध्या तरी मिळते आहे. याशिवाय जर आपण बघितलं, हत्या आणि खंडणीचं कनेक्शन सीआयडी वकिलांचा दावा हा यावेळेस बघायला मिळालेला आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन असल्याचं यावेळेस हा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत, तर्कवितर्क लढवले जात आहे. एकंदरीत जर आपण बघितलं, सध्या हत्या खंडणी या प्रकरणामध्ये Walmik Karad याला सीआयडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सध्या आपण बघतोय Walmik Karad खरं तर या संपूर्ण प्रकरणामधला मास्टर माइंड आहे असं सांगितलं जात असतानाच Walmik Karad काल थेट सीआयडी पोलिसांना शरण गेलेला आहे आणि यावेळेस आता Walmik Karad यांना सीआयडी कोठडी सुद्धा, पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. तब्बल पंधरा दिवसांच्या कोठडीमध्ये Walmik Karad हा राहणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.